शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान, Namo शेतकरी तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जरांगेंच्या आंदोलनामागे उपमुख्यमंत्री शिंदेंचा पैसा, मुख्यमंत्री फडणवीसांच्या मुलाखतीतून चर्चांना ऊत. सरकार दरबारी ओला दुष्काळाची संकल्पना नाही, अतिवृष्टीच्या निकषाप्रमाणे मदत मिळणार, केंद्र सरकारच्या दुष्काळ मॅन्युअलमध्ये उल्लेख नाही. सरकार शेतकऱ्यांच्या बांधावर, निकष बाजूला ठेवून पूरग्रस्तांना मदत करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. सोलापुरातील परिस्थितीची मुख्यमंत्र्यांकडून पाहणी, ड्रोन आणि मोबाईल फोटो देखील पंचनाम्यासाठी ग्राह्य धरणार. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह राज्याचे सारे मंत्रिमंडळ शेतकऱ्यांच्या बांधावर. पूरग्रस्तांना भेटण्यासाठी धाराशिवमध्ये एकनाथ शिंदे यांचा बोटीने प्रवास, एका गुंठ्याचाही पंचनामा शिल्लक राहणार नाही, कृषी मंत्र्यांचे आश्वासन. भंडारा जिल्ह्यात 5 लाख क्विंटल धान खरेदीचे नवे लक्ष्य, शेतकऱ्यांचे 242 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेचे देयक थकीत. खरेदी थांबवल्यामुळे शेतकऱ्यांचा असंतोष आणि थकीत देयक. शेतकऱ्यांनी एकनाथ शिंदेंना घेरले, धाराशिवकर आक्रमक, तात्काळ मदत देण्याची मागणी केली. मदतीच्या किटवर एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक यांचा फोटो. ओला दुष्काळातून चंद्रपूरला वगळले, घोषणेअभावी जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर संकट. महायुती सरकारने राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर केलाय, मात्र शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असताना देखील चंद्रपूर जिल्हा या घोषणेतून वगळल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. 50% आरक्षणाची भिंत तोडणार, राहुल गांधी यांची घोषणा. इंडिया आघाडी सत्तेत आल्यास 50% आरक्षण मर्यादा तोडणार, अशी घोषणा काँग्रेस खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बुधवारी केली. नुकसानग्रस्त भागात कर्जवसुली थांबवणार. ज्या भागात पिकांचे नुकसान झाले त्या ठिकाणी कर्जवसुली थांबवलीच पाहिजे, त्याबाबत राज्य सरकार बँकांना स्पष्ट सूचना देणार आहेत, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. 5 दिवस पुन्हा कोसळधार, मराठवाड्यात शनिवारी अतिवृष्टीचा इशारा, मदत कार्यात अडचणीची शक्यता, सरासरी 124% पाऊस. 13,801 हेक्टरवरील पिकांना फटका बसलाय. 2 दिवसात झालेल्या पावसाने शेतकऱ्यांचा तोंडचा घास हिरावला. गेल्या 2 दिवसात धुवाधार बरसलेल्या परतीच्या पावसामुळे मालेगाव आणि नांदगाव या 2 तालुक्यांमधील 65 गावातील 20,222 शेतकऱ्यांचे 13,801 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल आहे. सरकारने 100% शेतकऱ्यांना मदत द्यावी, अन्यथा महाराष्ट्र बंद, मनोज जरांगे यांचा इशारा. ओल्या दुष्काळात शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार, जरांगे यांचा इशारा. साखरेच्या किमान विक्री किमतीत 25% वाढ करण्याची मागणी. सध्याचा किमान दर 3,100 रुपयांवरून 3,200 रुपये प्रति क्विंटल करण्याची साखर कारखाना महासंघाची विनंती.
बिहारच्या धर्तीवर केंद्राला महाराष्ट्रासाठी पॅकेज मागा, राज ठाकरे यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. महाराष्ट्रात अतिवृष्टीने जो धुमाकूळ घातला या पार्श्वभूमीवर राज्यात सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा. एकरी 7 किंवा 8 हजार रुपये इतक्या तुटपुंज्या नुकसान भरपाईने काहीही होणार नाही. त्याऐवजी एकरी किमान 30,000 रुपये नुकसान भरपाई घोषित करण्यात यावी. तसेच केंद्राकडे पाठपुरवठा करण्यात यावा. बिहारला केंद्राने याआधी पॅकेज दिलंय. बिहारच्या धर्तीवरच महाराष्ट्रालाही केंद्राने पॅकेज देण्यात यावे. यासाठी पाठपुरवठा करण्यात यावा अशी मागणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली. राष्ट्रीय बाजार समिती लटकणार, राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात जाण्याच्या तयारीत. राष्ट्रीय बाजार समिती करण्याच्या निर्णयात आता अंतिम टप्प्यात असताना मुंबई APMCच्या 4 संचालकांनी संचालक मंडळाची मुदत संपता दुसऱ्या दिवशी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना लवकरच मदत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. करमाळा आणि माढ्यात नुकसानीची पाहणी, सुरक्षित स्थळी पूरग्रस्तांचे पुनर्वसन करणार. हिंगोलीत पीक विमा कंपनीच्या कार्यालयाची तोडफोड केली. विमा कंपन्यांचा सपशेल दाबमिकपणा, शेतकऱ्यांमध्ये रोष. जिंतूर तालुक्यात 80% शेतीचे नुकसान, पंचनामे न केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. दररोज पावसाची हजेरी होते. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची मागणी. अतिवृष्टीग्रस्तांना मदत जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. दसऱ्यापूर्वीच खात्यात रक्कम जमा होणार, शासनाकडून पंचनामे करण्याचे आदेश. ओल्या दुष्काळात कोरड्या घोषणा नको, आमदार रोहित पवार यांची सरकारवर टीका. तालुक्यामध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी. पंढरपूर तालुक्यात सरसकट पंचनामे करण्यास नकार, बाधित शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहण्याची भीती. 22 सदस्यांची शेतकऱ्यांकडे पाठ. ऐन सणासुदीतच साखर भडकण्याची शक्यता. जाहीर केलेला कोटा आणि सणासुदीची परिस्थिती पाहता साखरेची मागणी वाढणार आहे. त्यामुळे सध्या असलेल्या दरामध्ये 50 ते 100 रुपये प्रति क्विंटल वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ओल्या दुष्काळाने उद्ध्वस्त झाला शेतकरी, पण खासदार अमोल कोल्हे गायब, शेतकऱ्यांचा संताप. राज्यभरात ओला दुष्काळ जाहीर व्हावा इतकी भीषण परिस्थिती. अतिवृष्टी पंचनाम्यात फोटोसक्तीची पाचर, राज्य सरकारच्या अटीमुळे शेतकरी संतप्त, नुकसान भरपाईत खोडा. शेती पिकांच्या पंचनाम्याच्या अर्जासोबत GPS enabled फोटोची छायांकित प्रत जोडण्याचा फतवा सरकारने काढलाय आणि त्यामुळे अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्याची सरकारची इच्छा नाही का, असा संतप्त सवाल बाधित शेतकरी उपस्थित करत आहेत. कोरपना परिसरात चालू वीज मीटरला दाखवले फॉल्टी, ग्राहकांमध्ये असंतोष. जबरदस्ती स्मार्ट मीटर बसवण्याचे षडयंत्र, शासन आदेशाला न जुमानता मनमानी सुरू. वाशिम जिल्ह्यातील नुकसानग्रस्तांना 145 कोटींची मदत, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर, प्रशासनाकडे वाढीव मदतीची अपेक्षा.
चांदूर बाजार परिसरात फळपीक विम्याला विमा कंपनीचा ठेंगा. 2024चा आंबिया बहाराचा पीक विमा नाही, शेतकरी अडचणीत. केळीच्या शिवार खरेदीत बाजार समित्यांकडून शुल्क वसुली, कमी दर फसवणूक प्रकरणी कारवाईकडे सोयीस्कर दुर्लक्ष. पूरग्रस्त मदतीसाठी लवकरच योजना, बावनकुळे यांची माहिती. CSR मधून मदतीचे आवाहन, विरोधकांनी राजकारणापेक्षा मदत करावी. अमरावती जिल्ह्यातील कृषी कार्यालयात फेकले सडलेले सोयाबीन आणि तूर, शेतकऱ्यांमध्ये संताप, शिवसेना आक्रमक, कृषी अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली. ओल्या दुष्काळासह कर्जमाफी करा, आमदारांच्या पगारात कपात नाही, शेतकरी अनुदानात का, कृषी मंत्र्यांना सवाल. 2 लाख शेतकऱ्यांच्या तोंडचा घास गेलाय, 156 जनावरे दगावली, अतिवृष्टीमुळे 8 जणांचा मृत्यू. सोलापुरात पावसाचं रौद्ररूप. सोलापुरातील महापुरात 8 जणांचा मृत्यू, 156 जनावरं पुरात वाहून गेली, तर 883 घरांची पडझड झाली. पुरंदर विमानतळासाठी 7 गावांमध्ये उद्यापासून मोजणी, 20 ऑक्टोबरपर्यंत भूमापन पूर्ण करण्याचे नियोजन. नियोजित वधूवरांचे जन्मदाखले तपासणार, बालविवाह रोखण्यासाठी उपाययोजना, CEOंनी सूचना दिल्यात. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. रोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.